News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जाबीर खान यांची मेहनतीची गाडी चोरीला, पोलिसांमध्ये थेट फिर्याद. अज्ञात चोरट्याने केली मोटरसायकल लंपास, सीसीटीव्ही फुटेज तपासात. कष्टानं घेतलेली गाडी घरासमोरून गायब. जाबीर नझीर खान या मजुराची होंडा शाईन एम एच सोळा सी एस तेहतीस सत्याहत्तर या मोटरसायकल चोरीला गेल्याची घटना किंग्स गेट, वंजार गल्ली येथे उघडकीस आली आहे. जाबीर खान यांनी आपल्या फिर्यादीत म्हटलं आहे की त्यांनी गाडी नेहमीप्रमाणे रात्री अकरा वाजता लॉक करून घरासमोर पार्क केली होती. मात्र सकाळी आठ वाजता गाडी गायब झाली. सगळीकडे शोधाशोध करूनही कुठेही ती गाडी सापडलेली नाहीये. काळ्या लाल रंगाची अंदाजे वी अंदाजे वीस हजार रुपये किमतीची motorcycle chassis number M E four J C six five C A L D zero eight one zero four one व engine number J C six five E D zero three two zero six five six अशी स्पष्ट माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. जाबीर खान यांचा स्पष्ट आरोप आहे की कोणीतरी अज्ञात चोरट्यानं फायद्याच्या हेतूनं ही गाडी चोरी केली आहे. यावर पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड व तपासी अधिकारी पोलीस हेड कॉन्स्टेबल योगेश चव्हाण हे तपास करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.